नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा खूप दिवसानंतर तुमच्यासमोर आलं हे नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आज चाललो आहे फिरायला. आज मी स्वतः फिरायला चाललो आहे. रोज आज कालपर्यंत इतरांना घेऊन फिरत होतो, पण आज मी स्वतः चाललो आहे फिरायला आणि आज माझ्यासोबत असणार आहे माझी बायको. तर मित्रांनो, लग्न केलं आताच आठ दिवस झाले. त्याच्यामुळे लग्नाच्या गडबडीमुळे खूप दिवस झाले व्हिडिओ बनवता येत नव्हते आणि मागे तर आजारी होतो, तुम्हाला माहिती आहे. तर आजपासून आपल्या व्हिडिओ येणार आहेत. आणि इकडे बघा, बायको बसली आहे रिक्षामध्ये. तर आत्ता आम्ही चाललो आहे फिरायला. फिरायला म्हणजे देवदर्शनासाठीच चाललो आहे. तर कुठे जाणार आहे ते आता मी सांगत नाही, तर तुम्ही ते व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा की आज मी कुठे कुठे फिरणार आहे ते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे आपले नवीन नवीन व्हिडिओ येणारच आहेत. तरी बघा, ही आहे माझी बायको. तर आत्ता आपल्या आपल्यासोबत ती असणार आहे आणि इथून पुढे सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये ती असणार आहे. तर मित्रांनो, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण खूप दिवस झाले व्हिडिओ आपला येत नव्हता, चॅनल थोडं डाऊन झाला आहे. तर चला आजच्या प्रवासाला इथून सुरुवात करतो.
तर मित्रांनो, आत्ता आलो आहे बोरलीमध्ये. पाठीमागे बोरली मार्केट म्हणजे बोरलीचा बाजार गेला आणि इकडे आपण बस डेपोच्या इकडे आता आलो आहे. आणि इथून आपल्याला जायचं आहे पुढे मंदिरामध्ये, पण कोणत्या मंदिरमध्ये जातोय ते आत्ता सांगणार नाही, तर ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. थोड्याच वेळात मंदिराच्या इकडे पोहोचणार आहे. चला तर आपण आता जाऊयात पुढे मंदिराकडे. तर मित्रांनो, पुढे आल्यानंतर इकडे रस्ता बघा. मंदिरात जर आपल्या श्रीवर्धन पट्ट्यातले किंवा इकडचे बोरलीतले जे काही आपले सबस्क्रायबर असतील त्यांना समजलं असेल की आता आम्ही कुठे चाललोय, कारण हा रस्ता बघा, इकडे येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा माहिती असेल की हा रस्ता कुठे जातो. हे बघा, गेल्या वर्षी मी इकडे आलेलो आणि आता एक वर्षानंतर पुन्हा इकडे आलोय. गेल्या वर्षी मित्रांसोबत आलेलो आणि आता बायकोला घेऊन इकडे आलोय दर्शनासाठी. इकडे बघा, खूप छान असं वातावरण आहे. दुपारची वेळ आहे, त्याच्यामुळे ऊन सुद्धा इकडे भरपूर आहे. तर चला आपण आता जाऊयात मंदिरात. हे बघा, समोरच मंदिराचा गेट आहे, दरवाजा. तर आता आपण इथे थांबून पुढे चालत जाणार आहोत.
तर मित्रांनो, सकाळपासूनचा तुम्ही प्रवास बघताय आणि आता येऊन पोचलोय बघा इकडे जाखमाता मंदिर आहे बोरली शिस्त्यामध्ये, तिथं आपल्याला जायचं आहे. तर आत्ता इथे आलो, जस्ट पायथ्याजवळ आलो आणि पुढे मंदिरात जायचं आहे. आणि पाठीमागे तुम्ही बघा व्ह्यू बघता, इकडे तुम्हाला दाखवतो, बॅक कॅमेरा करून दाखवतो. हे बघा, इकडे आपली रिक्षा जस्ट लावले. आणि एका वर्षानंतर आज मी इथे आलोय. गेल्या वर्षी आलो होतो आणि आज पुन्हा एका वर्षानंतर आलोय. इकडे बघा आपल्या मॅडम येत आहेत. चाललो मंदिरात दर्शनासाठी चाललोय. तर मित्रांनो आता आम्ही दोघं जण चाललोय मंदिरात. पहिले जाखमाता मातेच्या मंदिरमध्ये दर्शन घेऊन येतो आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो हा जाखमाता मातेचं मंदिर. तुम्ही गेल्या वर्षी आपल्या व्हिडिओतून पाहिला असाल, तरीसुद्धा आज पुन्हा दाखवतो. तर नक्की बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. इथून आता चालत जावं लागणार आहे, पायऱ्या आहेत आणि आता मी चाललोय, आम्ही दोघं जण चाललोय आता. चला मग आपण मंदिरात जाऊयात. बघा मित्रांनो, हे बघा अशा पायऱ्या आहेत मंदिरात जायला.
घालून येऊ नका.
तर एवढ्या पायऱ्या चढून आता वरती जायचं आहे. हिला आता बघूनच विचारतं किती पायऱ्या आहेत. पहिल्यांदाच आलीस ना?
हो मग.
पहिल्यांदाच आले. तर मित्रांनो हे बघा मंदिराच्या जवळ आलोय. इथे हे बघा हे मंदिर आहे, डोंगरावर आहे, पण इथलं वातावरण बघा एकदम थंड आणि शांत असं वातावरण आहे इथे. मन प्रसन्न होतं असं बाहेरूनच. तर मंदिर कदाचित बंद असणार आहे आता, कारण दुपारची वेळ झाली. जाऊन बघू. तर चला मित्रांनो आपण मंदिरात जाऊया. मंदिराचा दरवाजा बंद आहे कारण दुपारची वेळ झाली, त्याच्यामुळे मंदिर दुपारी बंद असतो.
तुम्हाला काय सांगितलं इथे मध्ये?
तर मित्रांनो बघा मंदिरात आलो, मंदिर बंद आहे तरी सुद्धा इथून मी तुम्हाला दाखवत आहे. बघा हे आतमध्ये देवीचं मंदिर आहे. इथं पाषाणरूपी देवी इथे आहे. हे बघा आत मंदिर बंद आहे, त्याच्यामध्ये आता आतमध्ये आपल्याला जाता येत नाही. खूप छान असं मंदिर आहे. तर मित्रांनो दर्शन वगैरे घेतलं आणि हे बघा मंदिराच्या बाजूचा परिसर बघा एक नंबर आहे इकडे. आणि हा आहे मंदिर इकडे. हे बघा समोरून दाखवतो तुम्हाला. तर ही मंदिराच्या समोरची बाजू हे बघा, हे डोंगरात मंदिर आहे पण मस्त आहे, खूप छान मंदिर आहे. इकडे बघा वडाचं झाड जुनं आहे, बघा किती मस्त आहे, चढायला पण एकदम मस्त सोपा. आणि ते पाण्याची सुद्धा सोय आहे एवढ्या वरती बघा.
ते पाण्याची टाकी इथे आहे, वरती आहे आणि पाणी पण आहे, म्हणजे नुसतीच टाकी नाही तर तिथे पाणीसुद्धा ठेवलं आहे. हे बघा इकडे आणखी सुद्धा एक टाकी आहे. ही मंदिराच्या मागची बाजू म्हणजे ते राखण वगैरे असतात तर त्यांच्यासाठी इकडे ही मागची बाजू आहे. ते जेवण वगैरे ते म्हणजे राखण्याचं जे जेवण असतं ते इकडे बनवलं जातं. आणि इथून बघा खाली सर्व गाव वगैरे इकडे खाली आहेत खालच्या बाजूला. बघा इथे कसं मस्त वातावरण आहे बघा. हे इकडे बोरली या साईडला आहे बोरली. तर मित्रांनो दर्शन वगैरे घेतलं बाहेरून, कारण मंदिर बंद होतं. आणि आता आम्ही चाललो, इथून जायचं आहे आपल्याला दिवेआगरला, सुवर्ण गणेश मंदिर दिवेआगर इथे जायचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. या मॅडम काही बोलणार नाही, सध्या नवीन आहेत ना, तर त्या काही बोलणार नाही, नंतर नंतर बोलेल. तर चला आपण जाऊयात आता दिवेआगरला. तर मित्रांनो आता दिवेआगरला आलोय. सुवर्ण गणेश मंदिराच्या इथे बाहेर आहे, पाठीमागे मंदिर आहे. आणि इकडे तुम्ही बघता आज खूप सारे टुरिस्ट इकडे पर्यटक आलेले आहेत. दिवेआगर आपला प्रसिद्ध इथला हा प्रसिद्ध गणपती मंदिर असल्यामुळे इथे खूप सारे येतात, कारण इथे सुवर्ण गणेश मंदिर आहे तर खूप पर्यटक येत असतात. आणि आता आपण सुद्धा इथे आलोय, तर आता आपण पहिले जाणार आहोत मंदिरात. बघा माझ्या पाठीमागे बघता इकडे मंदिर आहे, तर आपण आता मंदिरात दर्शनासाठी जाणार आहोत. आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड नाही आहे, तर आता आपण पहिले दर्शन घेऊयात. तर मित्रांनो बघा सुवर्ण गणेश मंदिर दिवेआगर. तर मंदिरात आपण जाणार आहोत. बघा खूप सारे पर्यटक इथे मंदिरात दर्शनासाठी आलेले आहेत आणि येत असतात. बघा, तर आपण जाऊयात आतमध्ये, पहिले दर्शन घेऊन येऊ.
तर मित्रांनो, मी आतमध्ये मंदिरात जाऊन आलो. आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड नाही, त्याच्यामुळे आता मंदिराच्या बाहेरचा परिसर मी बाहेरूनच दाखवतोय. बघा, हा आहे आपला दिवेआगरचा सुवर्ण गणेश मंदिर. हे बघा, खूप छान असा हा मंदिर आहे. हे बघा, आपला दिवेआगरचं आहे सुवर्ण गणेश मंदिर. आणि इकडे आपली हे बघा, आणि बाहेर खूप सारे पर्यटक आलेले आहेत इथे. तर चला आपण आता निघूयात पुढे. तर मित्रांनो, गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून आता रूपनारायण मंदिराच्या इथे आलो आहे. तर तुम्हाला दाखवतो रूपनारायण मंदिर. आणि ही आमची नारायणाची आमची लक्ष्मी आहे. इकडे बघा पाठीमागे इथे दोन दोन मंदिर आहेत, एक रूपनारायण आणि सुंदर नारायण असे दोन मंदिर आहेत. तर ते आपण बघूयात. चला जाऊयात मंदिरात. तर मित्रांनो, हे बघा इथे रूपनारायण आणि पाठीमागचा लक्ष्मीनारायण असे दोन मंदिर आहेत, सेम टू सेम. तर आपण बघूया. ते बघा, खूप छान असं दगडाचं कोरीव काम केलेलं आहे इथे आणि मंदिर बनवलं आहे. बघा, हे समोर आहे ते रूपनारायण आणि पाठीमागे लक्ष्मीनारायण. चला आतमध्ये जाऊन आपण बघूयात. तर मित्रांनो, हे बघा, सेम टू सेम असे हे दोन मंदिर आहेत इथे, रूपनारायण आणि सुंदर नारायण. आणि त्या मंदिराच्याच आतमध्ये इथे बघा हे विहिरीसारखं आहे आणि त्याच्यामध्ये पाणीसुद्धा आहे हे बघा, आणि त्याच्यात मासेसुद्धा आहेत. हे बघा, पिंडीच्या आकाराचं ही विहीर बनवलेली आहे. आणि हे आजूबाजूला बघा, हे आजूबाजूचं वातावरण, नारळ आणि सुपारीची झाडं. आणि इथून मागच्या बाजूला गेल्यानंतर लागतो तो समुद्र किनारा इकडे. तर मित्रांनो, आजचं आपलं देवदर्शन झालेलं आहे. इकडे बोरलीमध्ये दिवेआगर आणि जाखमाता, शिस्तीची जाखमाता असे मंदिर आपण केलेले आहेत. सुवर्ण गणेश मंदिर, इकडे रूपनारायण मंदिर आणि जाखमाता असे तीन मंदिरमध्ये आज आपण गेलेलो आणि आता चाललोय घरी. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.